अ, जर पाहिलं तर भिवंडी हा कपिल पाटलांचा बालेकिल्ला गेल्या दहा वर्षापासून मानला गेला आहे. दोन वर्ष सलग ते खासदार निवडून आले होते. यावेळेस का वाटतं कशा प्रकारे चुरशी पाहायला मिळते? कारण एकीकडे राष्ट्रवादी काँग्रेसचे बाळ्यामामा असतील, दुसरीकडे कपिल पाटील आणि आता अपक्ष उमेदवार म्हणून निलेश सांबरे, अशी तिहेरी फाईट पाहायला मिळते. कशा प्रकारे चुरस असणार आहे?
म्हणायला गेलं तर आता कपिल पाटील साहेब गेले दोन वेळेस लोकसभेची निवडणूक निवडून आलेत. गेले दहा वर्ष ते संपूर्ण भिवंडी शहर लोकसभेवर आज सत्ता करतायत. पाच वर्ष केंद्रीय मंत्री देखील होते, परंतु अजूनपर्यंत मी शहापूर तालुक्यातून आले आहे की शहापूर तालुक्यामध्ये जायला गावोगावी रस्ते नाहीत. गावपाड्यावरील महिला आज चार चार पाच पाच किलोमीटरवर पायपीट करत डोक्यावर पाणी आणतात, पिण्यासाठीच नाही तर घर वापरासाठी आणतात. आमची एक जरी समस्या त्यांनी सोडवली आहे का आतापर्यंत? नाही रस्ते, नाही आम्हाला पाणी, नाही आमच्या मुलांना शिक्षण सुविधा, नाही आरोग्याच्या सुविधा. आज आमच्या शहापूरला उपजिल्हा रुग्णालय आहे. आज त्या रुग्णालयामध्ये तुम्ही जाऊन बघा, कसलीही सोय नाहीये.
होने वाले
ये बालिया मामा कौन है?
राष्ट्रवादी के उम्मीदवार है जो इस साल
मैंने तो कभी उसका नाम नहीं सुना.
नहीं पहचानते उनको.
मैं तो पहचानती ही नहीं वो कौन है.
आप पहचानते हो बाला मामा?
मैं भी नहीं पहचानती.
कपिल पाटिल को पहचानते हो?
नहीं.
एक जगह पे कपिल पाटिल है जो कह रहे हैं अब की बार चार सौ पार, और दूसरी जगह बाला मामा म्हात्रे भी है, तो क्या लगता है कि ये ट्रिपल फाइट कैसे होने वाली
ये बालिया मामा कौन है?
है? राष्ट्रवादी के उम्मीदवार है जो इस साल
मैंने तो कभी उसका नाम नहीं सुना.
नहीं पहचानते उनको.
मैं तो पहचानती ही नहीं वो कौन है.
आप पहचानते हो बाला मामा?
मैं भी नहीं पहचानती.
कपिल पाटिल को पहचानते
नहीं, मेरे बच्चे का ऑपरेशन भी उन्होंने कराया है, मेरे को नया जॉब दिया है उन्होंने. मैं उनको ही जानती हूँ जो कि निलेश सांबरे सर है.
कसं काय भिवंडीकर, मजेत ना? नमस्कार, मी अनिकेत, ठळक वार्तामध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. सध्या मी आहे भिवंडी शहरामधल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये. जर आपण पाहिलं तर संपूर्ण महाराष्ट्रात लोकसभेचे वारे वाहत आहेत आणि याच पार्श्वभूमीवर जर आपण पाहिलं तर आज निलेश सांबरे यांच्याकडून खासदारकीचा जो अर्ज आहे तो भिवंडीमध्ये प्रांत कार्यालयात भरला जाणार आहे. खरं तर आपण जर पाहिलं तर आपण जनतेचा कौल जाणून घेणार आहोत की जनतेच्या मनात नेमकं कोण खासदार आहे. खरं तर भिवंडीची जनता जर आपण पाहिली तर अतिशय दक्ष अशी जनता पाहायला मिळते आणि भिवंडी शहर जर पाहिलं तर औ औद्योगिक क्षेत्रातलं एक महत्त्वपूर्ण असं शहर मानलं जातं. या शहरातल्या लोकांच्या मनात नेमकं काय आहे? खरं तर एक भाजी निवडताना देखील आपण भाजी पाहतो, परंतु यावर्षी जी खासदारकीची इलेक्शन होणार आहे त्यामध्ये जनता कोणाला निवडते याबद्दल आम्ही तुमच्यापर्यंत प्रतिक्रिया ज्या आहेत त्या लोकांच्या पोहोचवणार आहोत. सध्या मी उभा आहे भिवंडीच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं तर थोड्याच वेळात निलेश सांबरे जे आहेत त्यांचं आगमन होणार आहे. खरं तर उमेदवारीसाठीचा अर्ज भरण्यासाठी ते या ठिकाणी येणार आहे. वंचित बहुजन आघाडीने जर आपण पाहिलं तर जाहीर पाठिंबा दिल्याने कुठेतरी संविधानाच्या रक्षणासाठी आज सर्वजण एकत्र आल्याचे पाहायला मिळते. भिवंडीच्या जनतेच्या मनात नेमकं काय आहे आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात. दादा, तुम्ही या ठिकाणी पाठिंबा द्यायला आलात, काय सांगाल निलेश सांबरेंनाच का?
निलेश सांबरेच येणार आहे आता.
निलेश सांबरेच का? एकीकडे कपिल पाटील आहे, बाळ्या मामा आहेत, परंतु तुम्ही या ठिकाणी जिजाऊचं एक गळ्यामध्ये हे घातलंय, जिजाऊ संघटना का?
जिजाऊ संघटना चांगलं आहे, ते स- प्रत्येक माणसाला सपोर्ट करणार आहे तो. निलेश सांबरे सर चांगला माणूस आहे.
निश्चितच. खरं तर जर आपण पाहिलं तर निलेश सांबरे यांचं कार्य जे आहे ते झाडपोली असेल, पालघर शहर असेल किंवा कोकण विभाग असेल, यामध्ये मोठ्या संख्येने पाहायला मिळतं. आणखी काही महिला आहेत, आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया. मॅम, तुम्ही या ठिकाणी आल्यात, जिजाऊ संघटनाच का?
जिजाऊ संघटनेचं काम दिसतं, बाकी अ, नेते त्यांनी काम केलेलं दिसत नाही आम्हाला. आम्हाला जिजाऊ संघटना, आम्ही विक्रमगड तालुक्यामधून.
अ, तुम्ही कुठून आलात? विक्रमगडवरून आलात. अ, ज्या ठिकाणावरनं तुम्ही आलात त्या ठिकाणी झाडपोली म्हणून गाव आहे आणि त्या ठिकाणी जर निलेश सांबरे यांचं कार्य बघितलं तर आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतं. तसा विकास शहरात झाला पाहिजे असं वाटतं का?
हो, तसा विकास झालाच पाहिजे आणि शहरात काय, सगळ्या प्रत्येक प्रत्येक ग्रामीण भागात झालाच पाहिजे तसा विकास. जय जिजाऊ.
निश्चितच. अ, एक महिला म्हणून काय वाटतं, जेव्हा आपण भाजी निवडताना आपण भाज्या बघतो, परंतु आता खासदारकीचा विषय, खासदारकीसाठी निलेश सांबरे यांनी अर्ज भरलाय, नेमका तुम्ही एक उमे- मतदार म्हणून नेमकं काय बघतात?
अ, सरांनी जेव्हा जेव्हा फॉर्म म्हणजे भरायचं जेव्हा आमच्या कानावर आलं तेव्हा आम्हाला सर्वात आधी आनंद झाला, कारण सर्व सरांचं जे काम दिसते ते अ, म्हणजे जे वाखाणण्याजोगं काम आहे ते कुठेच नाही आहे. त्याच्यामुळे आम्हाला खूप आनंद झाला की सरांनी फॉर्म भरलाय आणि आम्हाला खात्री आहे की सर निवडून आल्यामुळे सग- सगळ्यांचा विकास होईल. जय जिजाऊ.
निश्चितच. अ, काय सांगाल, तुम्ही देखील या ठिकाणी आलात, एकीकडे बाळ्यामामा म्हात्रे राष्ट्रवादी काँग्रेसचे, एकीकडे बीजेपीचे कपिल पाटील जे सतत दोन वेळा खासदार होते आणि आता नवखे उमेदवार निलेश सांबरे आहेत, काय वाटतं कोण जिंकणार?
मी बाळ्यामामा झाला आणि कपिल पाटील सर झाले, ह्यांचं कार्य आम्ही बघायला, आम्ही गावाकडे राहतो त्याच्यामुळे त्यांचं कार्य आम्हाला दिसलं नाही, पण आप्पाकडे कोणताही पद नसताना त्यांनी गोरगरिबांसाठी एवढं केलेलं आहे तर आम- त्यांचं काम बोलण्यात पण शब्दात पण व्यक्त करू शकत नाही, तर त्यांच्याकडे पद आल्यावर ते कायापालट करतील हा आमचा सर्वांचा महिलांचा विश्वास आहे. जय जिजाऊ.
निश्चितच आपण पाहिलं तर झाडपोली सारख्या गावामध्ये इतका विकास होऊ शकतो तर त्यांना निवडून आल्यावरती शहराचा आणि राज्याचा नक्कीच विकास होईल. अ, काही मुस्लिम महिला आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. मॅम, क्या कहना चाहोगे, भिवंडी का भिवंडी में कौन जीत के आएगा इस?
मैं मेरा कहना तो है हंड्रेड परसेंट हमारे निलेश सांबरे सर आएंगे।
एक जगह पे कपिल पाटिल है जो कह रहे हैं अब की बार चार सौ पार, और दूसरी जगह बाला मामा म्हात्रे भी है, तो क्या लगता है कि ये ट्रिपल फाइट कैसे होने वाली
ये बालिया मामा कौन है?
है? राष्ट्रवादी के उम्मीदवार है जो इस साल खास
मैंने तो कभी उसका नाम नहीं सुना, मैं तो पहचानती ही नहीं वो कौन है।
नहीं पहचानते उनको।
आप पहचानते हो बाला मामा?
मैं भी नहीं पहचानती।
कपिल पाटिल को पहचानते हो?
नहीं, मेरे बच्चे का ऑपरेशन भी उन्होंने कराया है, मेरे को नया जॉब दिया है उन्होंने, मैं उनको ही जानती हूँ जो कि निलेश सांबरे सर है।
निश्चितच जर आपण यांच्या प्रतिक्रिया पाहिल्या तर बाळ्या मामा कोण आम्ही त्यांना ओळखत नाही. आमच्या मुलाचा जीव जो आहे तो निलेश सांबरे यांनी वाचवलाय आणि आम्ही त्यांनाच मतदान करणार अशी प्रामाणिक भूमिका जी आहे तो इथला मुस्लिम मतदार असेल, हिंदू मतदान असेल, तो या ठिकाणी करताना पाहायला मिळतोय.
मुझे और कुछ कहना है, हमारे एरिया में उन्होंने बहुत सारी क्लासें वगैरह भी खोली है बच्चों लोग के लिए, बहुत सारी सुधाई की है, दवा खाने वगैरह में लेकर जाती है, ऑपरेशन वगैरह भी कराते हैं। मैं तो चाहूँगी कि हर कोई हर कोई नीलेश सांबरे सर को वोट दे और उन्हें भिवंडी में लाने की पूरी पूरी करे।
अ, देशातली काही युवा महिला आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. क्या लगता है मैम, इस बार कौन जीत के आने वाला है?
सिर्फ और सिर्फ नीलेश सांबरे अप्पा. नीलेश सांबरे साहब आगे बढ़ो, नीलेश सांबरे साहब आगे बढ़ो.
नीलेश सांबरे क्यों? एक जगह पे देखा जाए तो बीजेपी के कपिल पाटिल है, दूसरी जगह पे राष्ट्रवादी के बाला मामा म्हात्रे, ट्रिपल फाइट देखने को मिल रहा है, लेकिन आप कह रहे हो कि नीलेश सांबरे आने वाले हैं। ऐसा क्या, कौन सी चीज है उनमें जो बाकी
क्योंकि हमारे सांबरे साहब ऐसा है, पिछले पाँच सालों से हमारे सांबरे साहब ने भिवंडी में बहुत से काम किए हैं. महिलाओं के लिए खास तौर पे उन्होंने बहुत सारे काम किए हैं. महिलाओं के लिए ब्यूटी पार्लर क्लासेस है, मेहंदी क्लासेस है और हर दिन हर जगह मेडिकल कैंप लगते हैं, हर जगह मोतियाबिंदु का ऑपरेशन हमारे भिवंडी में लोगों का होता है. तो इसके
अ, कपिल पाटिल भी भिवंडी के ही है, लेकिन आप कह रहे हो
हमने आज तक उनका कोई काम नहीं देखा है. जो दिखता है वो बिकता है. हमारे सांबरे साहब दिख रहे हैं, इंशाल्लाह वो जरूर जीत के आएंगे.
अ, संविधान की रक्षा के लिए अगर देखा जाए तो नीलेश सांबरे आगे बढ़ चुके हैं. क्या लगता है, कौन जीतना चाहिए?
निलेश सांबरे सर.
निश्चितच प्रत्येकाचं जर आपण मत पाहिलं तर या ठिकाणी म्हणतायत की आम्ही बाळ्या मामाला ओळखत नाही, परंतु यावेळेस जो आहे तो नक्की आणि नक्की फक्त निलेश सांबरेच पाहायला मिळणार आहे. तर कुठेतरी भिवंडीच्या जनतेच्या मनामध्ये निलेश सांबरेंची हवा आपल्याला पाहायला मिळते. अ, आणखीन काही मुस्लिम मतदार असतील किंवा हिंदू मतदार असतील, प्रत्येकाचं इतकंच म्हणणं आहे की यावेळेस जो आहे तो फक्त आणि फक्त निलेश सांबरेच जिंकून येणार आहे. अ, काही रिक्षा चालक आहेत, आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया करून घेऊयात. दादा, वोटिंग करता का तुम्ही?
हाँ.
काय वाटतं, यावेळेस कोण जिंकणार आहे?
मराठी नहीं आती, मराठी नहीं आती है.
इस बार कौन जीतेगा?
हाँ, भाजपा.
भाजपा. क्या ऐसा भाजपा का काम है जो आपको लग रहा है कि अच्छा किया है?
अब
खरं तर भिवंडीच्या जनतेच्या मनामध्ये नेमकं कोणाचा कौल आहे, आपण ते जाणणार आहोत. खरं तर एकीकडे बाळ्यामामा म्हात्रे असतील, एकीकडे कपिल पाटील असतील आणि तिसरीकडे जर आपण पाहिलं तर निलेश सांबरे अपक्ष उमेदवार म्हणून आपल्याला पाहायला मिळत आहेत. दादा, वोटिंग करता तुम्ही?
नाही, आम्ही त्यांच्या ऑफिसमधूनच आहोत, निलेश सांबरे यांच्या ऑफिसमधून.
काय वाटतं, कोण जिंकणार यावर्षी?
काय सांगता येत नाही, आता बघू आता ज- जनता काय सपोर्ट करते.
निश्चितच आपण पाहिलं तर एकीकडे तिहेरी फाईट आपल्याला पाहायला मिळते. अंकल जी, आप वोट करते हो क्या? वोट करते हो आप?
राजस्थान में अपना.
राजस्थान में क्या लगता है, यहाँ पे कौन जीत के आएगा?
या मेरे हिसाब से बीजेपी आना चाहिए.
बीजेपी आना चाहिए. बीजेपी क्यों आना चाहिए? क्या लगता है, बीजेपी का ऐसा कौन सा कार्य है जो आपको अच्छा लगता है?
धारा तीन सौ सत्तर हटा दिया, राम मंदिर बना दिया.
लेकिन एक जगह पे देखा जाए तो रोजगार वैसा ही है.
रोजगार तो डाउन होगा आने के बाद में.
कौन आने के बाद डाउन हो जाएगा?
बीजेपी.
बीजेपी आने के बाद रोजगार डाउन हो रहा है, फिर भी बीजेपी आनी चाहिए?
क्या काम सामने है नहीं कोई, पप्पू पप्पू है.
राष्ट्रवादी कांग्रेस है, यहाँ पे अगर देखा जाए तो जिजाऊ संगठना का कार्य है. क्या लगता है, कौन आना चाहिए?
केंद्र में सरकार अच्छी होनी चाहिए, सामने ऑपोजिशन नहीं है, शरद पवार साहब बढ़िया है।
निश्चितच अनेकांचं असं म्हणणं आहे की भाजपला पर्याय नसल्याने आम्ही वोट कोणाला करायचा, अशा देखील काही नागरिकांच्या प्रतिक्रिया आहे. परंतु जर आपण पाहिलं, जर एखादा कोणी स्ट्रॉंग उमेदवार या ठिकाणी जर असेल तर नक्कीच आम्ही त्या स्ट्रॉंग उमेदवाराला मतदान करू, असं देखील काहींची प्रतिक्रिया आहे. अ, आणखी काही लोकांच्या प्रतिक्रिया आम्ही तुम्हाला पा- जाणून घेऊयात. काही युवांना काय वाटतं? दादा, वोट करतो का तू? नाही करत वोट? वय किती तुझं?
तेवीस.
तेवीस. अठरा वर्ष पूर्णचा आपल्याला अधिकार असतो, तू वोट नाही करत? ही तरुणांची खरं तर दयनीय अवस्था म्हणावं लागेल की अठरा वर्षानंतर देखील असे देखील युवा आहे देशामध्ये की जे वोट अजूनही करत नाही आणि आपल्या वोटचा अधिकार किती महत्त्वाचा असतो याचं गांभीर्य कदाचित त्यांना नसावं की आपल्या वोटिंगचा अधिकार जो आहे तो प्रत्येकाला संविधानाने दिला आहे. आणि आपण प्रत्येकाच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात खरं तर. भाई, वोटिंग करते हो आप?
हाँ.
इस बार किसको वोट करने वाले हो?
अभी देखेंगे, अभी देखेंगे.
क्या, कहाँ पे देखोगे?
अभी सोचेंगे.
कहाँ पे रहते हो आप?
इधर ही.
यहाँ पे ही रहते हो. यहाँ पे अगर देखा जाए तो बीजेपी के उम्मीदवार है कपिल पाटिल, बालामा म्हात्रे और नीलेश सांबरे. आपको क्या लगता है, तीनों में से कौन जीत के आएगा?
अभी वो बाद में देखेंगे, देखेंगे बाद में.
हाँ? अच्छा, देखेंगे बाद में. खरं तर प्रतिक्रिया लोकांच्या अतिशय संमिश्र पाहायला मिळतात. काही लोकांनी अजून डिसाईडच नाही केलं की आम्ही निवडायचं कोणाला आणि कदाचित इथेच कुठेतरी गल्लत होते, इथेच कुठेतरी आपण. खरं तर आपण पाहिलं तर सकाळपासूनच जर आहे तर मोठ्या संख्येने कार्यकर्ते असतील किंवा अ, पदाधिकारी असतील, ते मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहून निलेश सांबरे यांना पाठिंबा देत आहेत. काही महिला आहेत, आपण त्यांच्या देखील प्र- प्रतिक्रिया जाणून घेऊयात. मॅडम, कुठून आलात तुम्ही आणि काय सांगाल आजच्या?
नमस्कार, मी शिवानी अमोल गोरले, मी शहापूरवरून वासिंद गावातून आलेली आहे. तर आज आमच्या निलेशजी सांबरे साहेब म्हणजे आमचे आप्पा यांचा आज अर्ज भरण्याचा तारीख आहे. आम्ही अपक्ष निवडणूक लढत आहोत, तरीही आम्ही या निवडणुकीमध्ये शंभर टक्के खात्रीशीर सांगते की आम्ही दोन लाखाच्या लीडनी निश्चितच येऊ.
निश्चितच बेचाळीस डिग्री अंश सेल्सिअस तापमान होतं, रखरखतं ऊन होतं, परंतु शेकडोच्या लाखोच्या संख्येने एका नावासाठी ही सगळी एवढी मंडळी जमली आहे. काय वाटतं, कशा प्रकारे आपण निवडून येतील?
नाव तर भरपूर जणांचं आहे, त्याचप्रमाणे निलेशजी सांबरे साहेबांचं सुद्धा आहे, परंतु निलेशजी सांबरे साहेबांनी गेली पंधरा वर्ष जे कार्य केलंय ते म्हणा शिक्षण क्षेत्र असू दे, आरोग्यात असू दे किंवा मुलांना रोजगार असू दे, महिलांचं सक्षमीकरण या बाबतीत सुद्धा त्यांनी जे कार्य केलंय, आज त्या कार्यामुळे आणि आज समाजाप्रती असलेला त्यांचा जो जिव्हाळा आहे त्या जिव्हाळ्यामुळे आणि ज्या कार्यकर्त्यांचा, शेकडो कार्यकर्ते इथे उपस्थित आहेत, त्या कार्यकर्त्यांचा आप्पांवर असलेला प्रेम, आप्पांच्या प्रती असलेला जिव्हाळा यामुळे आज हे सर्व कार्यकर्ते इथे भर तळतळ्या उन्हामध्ये आज इथे तुम्हाला दिसत आहेत.
अ, जर पाहिलं तर भिवंडी हा कपिल पाटलांचा बालेकिल्ला गेल्या दहा वर्षापासून मानला गेला आहे. दोन वर्ष सलग ते खासदार निवडून आले होते. यावेळेस काय वाटतं, कशा प्रकारे चुरशी पाहायला मिळते? कारण एकीकडे राष्ट्रवादी काँग्रेसचे बाळ्यामामा असतील, दुसरीकडे कपिल पाटील आणि आता अपक्ष उमेदवार म्हणून निलेश सांबरे, अशी तिहेरी फाईट पाहायला मिळते. कशा प्रकारे चुरस असणार आहे?
म्हणायला गेलं तर आता कपिल पाटील साहेब गेले दोन वेळेस लोकसभेची निवडणूक निवडून आलेत. गेले दहा वर्ष ते संपूर्ण भिवंडी शहर लोकसभेवर आज सत्ता करतायत. पाच वर्ष केंद्रीय मंत्री देखील होते, परंतु अजूनपर्यंत मी शहापूर तालुक्यातून आले आहे की शहापूर तालुक्यामध्ये जायला गावोगावी रस्ते नाहीत. गावपाड्यावरील महिला आज चार चार पाच पाच किलोमीटरवर पायपीट करत डोक्यावर पाणी आणतात, पिण्यासाठीच नाही तर घर वापरासाठी आणतात. आमची एक जरी समस्या त्यांनी सोडवली आहे का आतापर्यंत? नाही रस्ते, नाही आम्हाला पाणी, नाही आमच्या मुलांना शिक्षण सुविधा, नाही आरोग्याच्या सुविधा. आज आमच्या शहापूरला उपजिल्हा रुग्णालय आहे. आज त्या रुग्णालयामध्ये तुम्ही जाऊन बघा, कसलीही सोय नाहीये. निश्चितच आता आम्हाला, आमच्या जनतेला हा बदल निश्चितच हवा आहे. आणि अ, दुसऱ्या पक्षाचं म्हणाल तर अ, उभे राहतात तर प्रत्येकजण उभे राहतो. आम्हाला सुद्धा पक्षाकडून तिकीट अ, मिळणार होतं, परंतु काही कारणास्तव नाही मिळालं. परंतु आमची जनता आप्पांच्या सोबत आहे आणि निश्चितच हा अपक्ष निवडणूक जरी आम्ही लढत असलो तरी विजय हा आमच्या आप्पांचा अटळ आहे.
निश्चितच आपण पाहिलं तर गेल्या दहा वर्षात कपिल पाटील यांच्यावर असलेली नाराजी आपल्याला पाहायला मिळते. त्यांनी केलेले विकास कामं जे आहेत ती अजूनही नागरिकांना जशी हवी होती तशी पाहायला मिळत नाही आणि त्यामुळेच कुठेतरी समाजकार्यात गेले पंधरा वर्ष ज्यांनी स्वतःला सोपवलं असे निलेश सांबरे यांना संधी कुठेतरी दिली पाहिजे अशी सर्वसामान्य जनतेची प्रतिक्रिया आहे. भिवंडी असेल, शहापूर असेल, पालघर असेल, बदलापूर असेल, वांगणी असेल किंवा इतर व- कोकणमधले पाच जिल्हे असतील, या सगळ्यांची पसंती जर आपण पाहिली तर यामध्ये एकच नाव येते, ते म्हणजे निलेश सांबरे. खरं तर आज थोड्याच वेळा अगोदर त्यांनी अपक्ष उमेदवार म्हणून जो खासदारकीचा फॉर्म जो आहे, जो अर्ज जो आहे तो या ठिकाणी प्रांत कार्यालयामध्ये भरला आणि जी गर्दी आपण सकाळपासून पाहतोय ती प्रेक्षकांच्या माध्यमातून आपण लोकांपर्यंत पोहोचवतोय. धन्यवाद.